सार्वजनिक निधीतून खाजगी भिंत, वाईचे उपसभापती विलास येवलेंचा प्रताप. वाई आमदार व मंत्र्यांच्या कार्यकर्त्यांकडून विकासाच्या नावाखाली भ्रष्टाचाराचा नवा प्रकार उघड झाला आहे. वाई कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विलासराव येवले बापू यांनी पसरणी गावातील यात्री निवासासाठी मंजूर झालेल्या 10 लाख रुपयांच्या सार्वजनिक निधीचा गैरवापर करून स्वतःच्या घराजवळील संरक्षण भिंत बांधली. यात्री निवासाच्या मागील ओढ्यामुळे धोका निर्माण झाल्याने गावकऱ्यांच्या मागणीनुसार हा निधी मंजूर झाला होता. मात्र येवले यांनी यात्री निवासावर नाममात्र खर्च करून उर्वरित रक्कम खाजगी भिंतीसाठी उधळली. नामदार मकरंद आबा पाटील यांच्या सहकार्याने व लोकवर्गणीतून यात्री निवास बांधकाम पूर्ण झाले. तरीही सार्वजनिक निधीचा हा मनमानी वापर सुरू असल्याने गावकऱ्यांमध्ये प्रचंड संताप आहे. सामान्य शेतकऱ्यांना गरजेच्या कामांसाठी निधी मिळत नाही, पण निष्ठावंत कार्यकर्ते असे गौडबंगाल करत असतील तर लोकशाहीत न्याय मिळणार कसा, असा सवाल उपस्थित होत आहे. मंत्री महोदय हे कार्यकर्त्याला कायमच ताकद देण्याचे काम करत असतात. मात्र येवलेंसारखे नेते ही ताकद शेवटच्या घटकापर्यंत पोचू देत नाहीत. यामुळे पसरणीसारख्या गावांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला स्वतःची सत्ता स्वतःच्या ताकदीवर कधीच मिळवता आली नाही, हे तितकंच खरे आहे. भ्रष्टाचाराची ही साखळी थांबवण्याची वेळ आली आहे.